नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी श्वेता आणि आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे चौपाटीची मजा, तेही घरच्या घरी. आज आपण बनवणार आहोत चौपाटीवर सर्वात जास्त खाल्ली जाणारी डिश. तर हो, आज आपण बनवणार आहोत उत्तप्पा आणि त्यासोबत बनवणार आहोत चवदार आलूची chutney, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग उत्तप्पा आणि chutney बनवायला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम गॅस पेटवून त्यावर एक कढई ठेवायची आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचे आहे आणि तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्यावर त्यात एक चमचा मोहरी टाकायची आणि यानंतर टाकायचे आहे अर्धा चम्मच जिरं, एक बारीक कापलेला कांदा, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि थोडा वेळ तेलामध्ये गरम करून घ्यायचे. मग त्यात टाकायचे आहे दोन ते तीन बारीक चिरलेल्या तिखट हिरव्या मिरच्या आणि एक चमचा मीठ आणि मग हे सर्व मध्यम आचेवर दोन मिनिट परतून घ्यायचे. आणि कांद्याला थोडा लालसर रंग आला की त्यानंतर त्यात टाकायचे आपल्याला एक चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट आणि मग सर्व एकजीव करून घ्यायचे. chutney जर तिखट नको असेल तर लाल मिरच्या नाही टाकल्या तरी चालेल, कारण हिरव्या मिरच्या त्यात आपण टाकल्या आहेत. यानंतर सहा ते सात आलू उकडून घ्यायचे आहेत आणि मी आधीच बाजूला कुकरमध्ये आलू उकडायला ठेवले होते. त्याचे टरफल काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे सुरीने बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा मॅशरने आलू मॅश केले तरी चालेल. आता हे आलू आपण तयार केलेल्या कढईमधल्या मटेरियलमध्ये टाकायचे आणि सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे आणि गॅस कमी आचेवर ठेवायचा आहे. सर्व आलू मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव होईपर्यंत त्यात चमचा फिरवत राहा, त्याने आलू जळणार नाहीत. अशा प्रकारे आलूची chutney एकदम तयार झाली आहे. आता आपण बनवणार आहोत उत्तप्पा. त्यासाठी परत एकदा गॅस पेटवून त्यावर एक नॉनस्टिक पॅन तवा घ्यायचा आहे. त्यावर अर्धा चमचा तेल टाका आणि ते तव्यावर चमच्याने पसरून घ्या. तवा गरम झाला की त्यावर भिजवलेल्या तांदूळाचे पीठ टाकायचे आहे. रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले तांदूळ सकाळी मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे आणि मग या पिठाचा वापर आपण उत्तप्पा बनवायसाठी करायचा आहे. मग तव्यावर पीठ पसरून घेतले की त्यावर एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे आहे.
Five minutes later.
पाच मिनिटानंतर झाकण उघडून उत्तप्पा पलटून घ्यायचा आणि परत पाच मिनिटासाठी कमी आचेवर ठेवायचा आणि मग आपला उत्तप्पा सुद्धा एकदम तयार झाला असे आपण म्हणू शकतो. तर मग वाट कशाची बघताय, एका प्लेटमध्ये उत्तप्पा आणि chutney घ्या आणि चौपाटीचा आनंद घ्या घरच्या घरी. तर कशी वाटली आजची उत्तप्पा चटणीची रेसिपी? आशा आहे सर्वांना आवडली असेल आणि आवडली असेल तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा. आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया अजून एका रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.